नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. आजचा विषय आहे sheli palan बंद पडण्याचे कारण आहेत काही. sheli palan कशामुळे बंद पडतात, नेमकं त्याचं कारण काय? तर त्याचं पहिलं कारण म्हणजे मित्रांनो, शेळी पालनामध्ये सुरुवातीला शेळी पालनाचं काही नॉलेज नसताना शे शेळ्या आणायच्या, शेडमध्ये जास्त खर्च करायचा, शेळ्यांमध्ये जास्त खर्च करायचा, अनुभव नस नसतानाही sheli palan कुठंतरी यूट्यूबवर बघून, यशोगाथा बघून sheli palan सुरू सुरू करण्याचा ध्येय बाळगून त्याच्यामध्ये लाखभर रुपयाच्या शेळ्या आणायच्या, लाख दोन लाखांचा शेड बांधायचा आणि sheli palan चालू करायचं. कोणताही व्यवसाय करा मित्रांनो, शेती करा, sheli palan करा, तुम्ही किराणा दुकान टाका किंवा कोणतंही क्षेत्र असू द्या, त्याच्या अगोदर आपल्याला थोडीफार तरी माहिती पाहिजे. माहिती नसतानाच आपण जर सुरू केलं, एकदम दहा शेळ्या आणल्या आणि सुरुवात जर केली तर ते सक्सेस होऊ शकत नाही मित्रांनो. त्याला माहिती लागते पुरेपूर. हा पहिला मुद्दा आहे की माहिती नसताना पण आपण नुसतं याने पाच लाख कमवलं एका वर्षामध्ये, त्याने दहा लाख कमवलं शेळी पालनामध्ये, असं बघून आपण sheli palan सुरू करतो. पण हे चुकीचं आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये काय होतं, समोर चालून आपल्याला माहिती नसल्यामुळं शेळ्यांचं संगोपन आपल्या जसं पाहिजे तसं आपल्याकडून होत नाही आणि त्याच्यामुळं बऱ्याच काही अडचणी येतात. शेळ्या बिमार पडतात, शेडमध्ये जास्त पैसा खर्च करतो आपण, एकदम चांगलं बांधतो, चार पाच लाख रुपये त्याच्यामध्ये गुंतवणूक, लाख दीड लाख रुपये शेळ्यामध्ये, आणि मग असं करून काय होतं की शेळ्या बिमार पडतात, काही त्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी होती, मग समोर आपल्याला नाविलाजानं शेळ्या विकून बंद करण्याचं त्याचं कारण असतं. त्याच्यानंतर दुसरा विषय म्हणजे काय होतं की आपण बऱ्याच वेळेस sheli palan सुरू करायचं म्हणल्यानंतर आपल्याजवळ पुरेशी काही रक्कम नसते, पैसा नसतो. मग आपण याच्याकडून व्याजानं घ्यायचं, त्याच्याकडून घ्यायचं, sheli palan सुरू करायचं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, sheli palan हे व्याजानं पैसे काढून कधीच चालू करायचं नाही. त्यापेक्षा तुम्ही दहा शेळ्या करायच्या, त्याच्याऐवजी दोनच शेळ्या करायच्या. दोन शेळ्यापासून चालू केलं तरी पण तुम्हाला कोणी नाव ठेवणार नाही. त्याच्यामुळं कमी शेळ्यामध्ये जेवढं चालू करसाल तेवढं तुम्हाला पुरेपूर माहिती होती. एक दोन वर्षामध्ये तुम्ही ट्रेन होऊन जाता, त्याच्यामध्ये तुम्हाला अनुभव येऊन जातो, काय बिमाऱ्या शेळ्यावरती येतात काय काही. समजा पूर्ण तुम्हाला ट्रेन झाल्यानंतर तुम्ही दोन तीन वर्षानंतर वाढू शकता. तर मला जवळपास तीन वर्ष झाले माझ्याकडं चार पाच शेळ्याच्या वरती आपण शेळ्या आतापर्यंत वाढवल्या नाही. आता जशी जशी माहिती होऊन राहिली आपल्याला ते इथून समोर आपण समजा वाढू शकतो. आपल्याला माहिती जशी जशी होईल तसं तसं. हा दुसरं कारण आहे मित्रांनो की व्याजानं पैसे काढून sheli palan करू नका. sheli palan थोडक्यात करा, दोन शेळ्यावर करा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाढवा. पाठी जर दिलं तर पाठी ठेवा, तिथून समोर वाढू शकता तुम्ही. आणि तुम्हाला नॉलेज पण येतं, त्याचं माहिती होती. माहिती झाल्यानंतर मग तुम्ही ते करू शकता. असं यूट्यूबवरती बघून आणि हे करून sheli palan करणं म्हणजे हे आपण त्याच्यामुळे अडचणीत येतो, आपले नुकसान होते आणि अखेर शेवटी आपल्याला sheli palan बंद करावं लागतं मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही नवीन sheli palan सुरू करणार त्यावेळेस तुम्ही कुठलंही परजातीय शेळ्यांचा गुंतवणूक म्हणजे शेळ्या पालन करू नका. पहिली जी आपली गावरान शेळी ह्या शेळ्या पाळा तुम्ही. दोन तीन वर्षे या शेळ्यामध्ये sheli palan करा, कारण की यांची ज्यावेळेस तुम्हाला माहिती व्यवस्थित होईल, तुमच्याकडे चारा व्यवस्थित अवेलेबल होईल, हिरवा चारा, सुका चारा, जशी जशी तुम्हाला शेळ्यांची माहिती होईल त्याच्यानंतर तुम्ही बिटल, शिरोही, माझ्याकडं प्युअर गावरान, कारण की आपण तेवढी सध्या डेअरिंग करू शकत नाही, कारण रिस्क घेऊ शकत नाही. त्या आपली ज्या गावरान शेळीला ही जास्त बिमार पडू शकत नाही. पण तुम्ही बिटल, शिरोही, सोजत, बोर अशा जर जातीच्या शेळ्या जर आणल्या तर त्यांना आपल्या इकडलं वातावरण शूट व्हायला वेळ लागतो मित्रांनो. एखाद्या दिवस बिमार पडल्या तर त्यांना म्हणजे दवाखाना करणं हे खूप लॉसमध्ये जातं. त्याच्यामुळे आपल्याला त्याची माहिती पाहिजे अगोदर. sheli palan करणं सोपं पण तितकं आहे आणि अवघड पण आहे.
थोडक्यात केलं तर सोपं आहे, जास्त करायचं म्हणलं तर रिक्स घ्यावं लागते, डॉक्टरचा सल्ला घ्यावा लागतो, सगळं काही ना. गावरान शेळ्या आपले जे आहेत यांना काही एवढं रिक्स नाही, कारण की ह्या एवढ्या बिमार पडत नाही, यांच्यावर एवढा रोगराईचा अटॅक होत नाही आणि यांना आपल्या इकडलं वातावरण शूट झालेलं आहे, त्याच्यामुळं काही एवढी अडचण येत नाही. विशेषतः म्हणजे म्हणजे आपण तिकडून आणतो हरियाणाकडून या बिटल बोर ह्या जातीला आपल्याकडं वातावरण शूट व्हायला वेळ लागतो मित्रांनो. त्याच्यामुळं आपण तर आता सध्या कुठल्या दुसऱ्या जातीवरती समजा पाळायचा निर्णय घेतलेला नाही, घेऊ आपण भविष्यामध्ये, पण सध्या तर नाही, कारण त्याचं पण नॉलेज असणं गरजेचं आहे डॉक्टरचं हिशोबानं, कारण की सगळं माहिती पाहिजे आपल्याला, स्वतः इंजेक्शन देता आलं पाहिजे, त्याची माहिती थोडीफार तरी पाहिजे, तेव्हाच ते आपल्याला रिस्क घेता येते. असे काही कारण आहेत मित्रांनो sheli palan बंद पडण्याचे, कारण की जोपर्यंत कोणत्याही गोष्टीचं नॉलेज नाही तोपर्यंत आपण त्या याच्यामध्ये पुरेपूर उतरायला नाही पाहिजे, माहिती चांगली होईपर्यंत. दुसरा विषय म्हणजे शेळ्यांचं खाद्याचं, त्यांचं शेतामध्ये पण चारा पाहिजे, हिरवा चारा, सुका चारा, याचं पण नियोजन पाहिजे. आज आपण नुसतं शेळ्या विकत घेऊ शकतो आणि विकत घ्यायला काय नाही, आज एका दिवसामध्ये आपण लाख दीड लाखाच्या नऊ दहा शेळ्या आणू शकतो, पण त्यांना चारा गरजेचा आहे. चारा काय एका दिवसामध्ये टाकायचा नाही, त्यांना पुढचं समोरचं सहा महिन्याचं नियोजन लावावं लागतं अगोदर, ते करावं लागतं. आणि दुसरा राहिला विषय शेडचा, तर शेड तुम्ही सुरुवातीला माझ्याकडं मित्रांनो, आता हे शेड मी याचं केलेलं आहे, समजा हे बांबूचं आहे, पण याच्या अगोदर माझ्याकडं फक्त चार पत्र टाकलेले होते आणि ह्या हे सिमेंटचे पोल आणलेले होते मी, हे सिमेंटचे पोल सहा आणलेले होते आणि चार पत्र पूर्ण म्हणजे दहा हजारामध्ये मी हे शेड दुसरं शेड केलं होतं. त्याला जुने पत्र घरचे उरलेले होते ते लावले होते साईडनं, आणि एक जाळी आणली होती, ही अठराशे रुपयात जाळी आणली होती. ही जाळी ही लावली, याच्यात जवळपास चार वर्ष काढले मी याच्यामध्ये. आणि आता हे हे घर आपण नंतर गेल्या वर्षी केलं, तीन वर्षाच्या नंतर.
नाहीतर आपलं साधं शेड होता आणि आता पण साधंच आहे, कारण की हे काय नाही, याच्यामध्ये तीन हजाराची आपण ताडपट्टी टाकलेली वरून तळ्याची. आणि हे बांबू हे आपल्या पाहुण्याकडून आणलेले आहेत, हे फ्रीमध्ये. आणि पहिले आपले पोल होते, हे पोल आहेत. आणि काही मला मेडी लावून दिल्या आपल्या लाकडी, कमी खर्चामध्ये केलेलं आहे मित्रांनो, जास्त गुंतवणूक नाही केली. ही जे तुम्हाला गव्हाण दिसते शेळ्यांची, या गव्हाणी गव्हाण म्हणजे हे कटआउट होते आपले बॅनरचे, ते कटआउट आणि फक्त पत्रा आणला सातशे रुपयाचा. त्या पत्राने एक मित्राला पाचशे रुपये दिले, म्हणजे बाराशे रुपयामध्ये आपण ते ही गव्हाण करून घेतलेली. लॉसमध्ये यायसारखं करायचंच नाही. लॉसमध्ये ज्या जसं जसं आपला व्यवसाय वाढन तसं तसं याच्यातल्या याच्यात करायचं, त्यावेळेस आपल्याला ते परवडतं. नाहीतर मग sheli palan बंद करण्याचं वेळ त्याच्यामुळेच येते मित्रांनो. आपण जादा खर्च करून बसतो अगोदर आणि नंतर आपल्याला याला याच्यामध्ये नफा यायला आपल्याला दोन तीन वर्ष जातात. पहिल्या एक दोन वर्षामध्ये तर आपलं बरोबरच होऊन जाते आणि तिसऱ्या वर्षानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मागं काहीतरी पडतं आहे आपलं. अशा हिशोबानं sheli palan बंद पडण्याचे कारण ते. तर बघा तुमच्या हिशोबानं करा मित्रांनो. sheli palan चालू केल्यानंतर बंद पडण्याचं का पडायचं काम नाही, असं करा. चला तर भेटूया अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडलास तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान मित्रांनो.